प्रतिक्रिया देणार उषाताई नलावडे सावेडीतील प्रभाग दोन व चार मधील प्रभागात महायुतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर सर्वाधिक मताधिक्य मिळवून देणार आहे असे प्रतिपादन माजी नगरसेविका उषाताई नलावडे यांनी केले सावडीतील निर्मल नगर येथे संतोष गर्जे सचिन मंगेश निसळ यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार आले असता त्यांचा सत्कार उषाताई नलावडे यांनी केला यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे अभय आगरकर महेश तवले नितीन शेलार संपतराव नलावडे संगीता खरमाळे नगरसेवक सुनील त्रंबके विनील पाऊल बुद्धे रुपाली वारे संध्या पवार बाळासाहेब पवार निखिल वारे आदी उपस्थित होते प्रभाग क्रमांक दोन व चार मध्ये खासदार विखे यांनी सात कोटीची कामे केली आहेत मोठ्या जोरावर सर्वात जास्त मतदान या प्रभागात होईल त्यासाठी महायुतीच्या भाजपा शिवसेना शिंदेगड राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रचाराचा प्रारंभ केला आहे विखे यांनी वयश्री योजना कोविड काळात केलेली मदत शिर्डी दर्शन राम मूर्ती स्थापना कार्यक्रम आदी समाज उपयोगी कार्य त्यांनी केलेले आहे असेही त्या म्हणाल्या यावेळी संतोष गरजे

चांगले काम पाच वर्षामध्ये झालं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून झालं त्यामुळे मी आज भाषण करायला उत्तरांनी मी अभिप्रायच केला की मत मागायचे तरी कोणाला मागायच हे माझं जड आहे बाबा दोन जेंनी मला माझ्या अडचणीच्या कालावधीमध्ये काही ना मागता येते तुम्ही त्यामुळे आज जे मी तुमच्यासाठी करू शकलो त्याचं फळ तुम्ही मला द्या पण एक गोष्ट आवर्जून सांगतो आणि एक मिनिटात माझं भाषण संपवतो की दोन हजार चोवीस ला देशाचा निगा लागलेला आहे तो या देशाच्या शकत नाही ठरवलेला आहे की दोन हजार चोवीस चे प्रधानमंत्री हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच होणार शकतात शंका त्या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आपण मला संदी जर दिली मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा कधी तुम्ही आज आपण पुण्याला जातो आणि जाऊन परत सध्या काही आपल्या घरच्यांना सांगतो की घरात किती किती विकसित वाढले औरंगाबाद मध्ये छत्रपती संभाजीनगरला जातो तिथं औरंगाबादच्या विकासाची चर्चा आपण करतो आज किमान पन्नास टक्के लोक ऐकल्या नगरचे हे आपल्या पाहुण्यांना संभाजीनगर ने सांगू शकतात आमचं अहिल्यानगर हे आता बदललंय आणि जे पाहुणे आज येतात ते म्हणतात बायपासून मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या पाच वर्षामध्ये अहिल्यानगर हे छत्रपती संभाजीनगरला माग टाकल्याशिवाय राहणार नाही ना।